नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी एक अशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे भरडा वडे. ही पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग आपण आता ही रेसिपी कशी करायची हे बघूया. मी यामध्ये एक वाटी गहू घेतलेले आहे आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. एक वाटी गहू आणि एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आणि आता हे स्वच्छ पाण्याने गहू आणि चणा डाळ धुवून आपल्याला 5-6 तासासाठी भिजत ठेवायचे आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता हे धुवून 5-6 तासासाठी भिजत ठेवूया. गहू हे खूप स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण गव्हालाही पावडर लावलेली असते, त्यामुळे गहू खूप स्वच्छ धुवायचे. आता दोन्ही धुवून एकत्रच भिजत टाकायची 5-6 तासासाठी. तर चला आता आपण आता हे भिजत ठेवूया. आता मी हे अगोदरच भिजत टाकलेलं होतं. आता गहू आणि चणा डाळ ही एका स्ट्रेनरमध्ये टाकून त्याचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि कोरडे करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपले गहू आणि चणा डाळ भिजलेली आहे, त्याचं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. चला तर मग आपण आता आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. तर आता ह्याच्यातलं सर्व पाणी निघून जातं, त्यावर आपण मसाला काय काय लागतो ते बघूया. आता यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, धने, जिरे आणि लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, धने, जिरे आणि लसूण हे मसाले वापरणार आहे. चला तर मग आता हे मसाले पण आपल्याला त्या डाळ आणि गव्हाबरोबर बारीक करून घ्यायचे. आता मी खाली थोडंसं डाळ आणि गहूचं मिश्रण टाकलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित अशा मिरच्या बारीक होतात. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता हे मिक्सरला लावून घेऊया. आता हे सर्व मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि वरून परत आपल्याला ते गहून चणा डाळ टाकून घ्यायची आहे. आता थोडंसं मीठ टाकून हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत आणि थोडासा पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी वापरायचं नाही. बघा मैत्रिणींनो, आपलं आता हे सर्व झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा आपण अशा प्रकारे, आणि गहू हे चिकट असतात त्याच्यामुळे हे व्यवस्थित असे मिक्स होतात. तर बघा मैत्रिणींनो, अगदी थोडं कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि आपण आता हे वडे आपण असे हातावर करायचे, तुम्हाला जसा आकार लागतो तसे तुम्ही करू शकता. आणि आपल्याला आता हे वडे उकडून घ्यायचे आहेत. मी आता गॅसवर एक स्टीमर ठेवले आहे. चला आता आपण एक गॅसवर स्टीमर ठेवून घेऊया आणि त्यामध्ये हे वडे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत.
चला तर मग आता मी स्टीमर गरम व्हायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये मी सर्व वडे करून उकडून घेणार आहे. चला मग आपण आता वडे करून घेऊया. आणि त्या स्टीमरला खाली थोडंसं तेलाचा हात लावायचं, त्यामुळे वडे हे पटकन निघतात. आता आपण हे स्टीमर त्याला तेलाचा हात लावून घेतला आहे ना, आता त्यामध्ये आपण सर्व वडे व्यवस्थित असे ठेवूया. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की करून पहा. ही अगदी हेल्दी रेसिपी आहे. यामध्ये गहू भिजलेला गव्हाचा चीक हा खूप हेल्दी असतो, त्यामुळे ही रेसिपी खूपच हेल्दी आहे आणि मुलंसुद्धा ही अगदी आवडीने खातील बघा. तर तुम्ही नक्की करून पहा. आता आपण हे सर्व वडे उकडायला ठेवलेले आहे आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपल्याला फक्त ते 10 मिनटं उकडून घ्यायचे आहे. चला तर मग आपण वडे उकडून घेऊया. आता आपले वडे उकडून झालेले आहेत. अशा प्रकारे आता हे वडे आपण उकडून घेतलेले आहेत आणि हे वडे आपल्याला तळायचे नाही, आपल्याला फक्त ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपले हे वडे उकडून झालेले आहेत आणि मी थंड व्हायला परातमध्ये काढून घेतलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कसे वाटले वडे? आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात, त्यामुळे मुलंसुद्धा हे खूप आवडीने खातील. तर बघा, यामध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला हे वडे व्यवस्थित असे कडक करून घ्यायचे आहेत. आपल्याला ते तळायचे नाही, फक्त कमी तेलामध्ये ते आपल्याला कडक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आता हे वडे आपण कडक करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अगदी हेल्दी रेसिपी आहे ही आणि मुलंसुद्धा आपल्याला मुलांना खाऊ म्हणून सुद्धा हे करून ठेवता येतं आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातील आणि हे अगदी पौष्टिक रेसिपी आहे. त्यामुळे आणि ह्याच्याबरोबर आपल्याला सॉस, चटणी याची काही गरज नाही, तसेच वडे हे छान लागतात. आता त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे. पांढरे तीळ मी टाकून घेतलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आता हे वडे कडक करून घेऊया आणि आता आपले वडे होत आलेले आहेत. आता आपण आता ते सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे वडे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपण हे वडे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. धन्यवाद.